नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जसं की पोलीस भरतीसाठी आपल्याला महत्त्वाचा एक घटक विचारला जातो, तो म्हणजे विषय कोणता आहे? GK GS, जसं की सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. सामान्य चालू घडामोडी कोणते विषय असतात? इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र इतकेच घटक असतात का? असतात. त्याच्या पण रिलेटेड आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. जसं की करंट रिलेटेड धरून जसं पंचायत राज, पंचायत राजमध्ये ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, शहरी प्रशासन, ग्रामीण प्रशासन यांचा पण आपल्याला सविस्तररित्या अभ्यास करावा लागणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा एक घटक येतो महसूल प्रशासन. महसूल प्रशासनमध्ये काय येतो? कोतवाल, तलाठी, कोतवाल, तलाठी, तहसीलदार, नायब तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर हे महसूल प्रशासनामधले घटक आहेत. यांचा आपल्याला सविस्तररित्या अभ्यास करावा लागणार आहे. त्यामध्ये तिसरा एक घटक येतो म्हणजे पोलीस प्रशासन. पोलीस प्रशासनामध्ये आपल्याला रुजू व्हायचं आहे तर आपल्याला पोलीस प्रशासनाविषयी माहिती असणं खूप खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनामध्ये कामे काय काय असतात, त्यांच्या पदाविषयी माहिती हे आपल्याला सविस्तररित्या माहीत असणे खूप खूप गरजेचे असते. त्यामध्ये पोलीस प्रशासनामध्ये त्यांची विविध पदे आपल्याला माहीत असणे खूप गरजेचे आहे. पदाविषयी माहिती आणि त्यांची कामं ही असणं आपल्याला गरजेचे आहे, माहिती असणं काम. दुसरं येते भारतीय राज्यघटना. भारतीय राज्यघटनेमध्ये काय आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला संसद महत्त्वाचा घटक म्हणजे बघा, संसद, लोकसभा, जसं की राज्यसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांच्या कामाविषयी जसं की माहिती आपल्याला असणे गरजेचे आहे. जसं की कलमे, आपल्याला महत्त्वाचे कलम, महत्त्वाचे पूर्ण कलम आपल्याला अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. जसं की आतापर्यंत प्रश्न बघायला गेले तर पोलीस भरतीचे कलमावर जास्त प्रश्न विचारले गेण्यात आहेत. कोणतं कलम कशाविषयी कशाविषयी नाही, घटना दुरुस्त्या हे आपल्याला भारतीय राज्यघटनेमध्ये बघावं लागणार आहे. जसं त्याच्यामध्ये एक म्हणजे क्रीडामध्ये आत्ता ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल कोणी जिंकले, कोणत्या देशाकडून आपण जिंकले हे आपल्याला बघणे महत्त्वाचे. जसं की दिनविशेष एक महत्त्वाचा घटक आहे. आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये जास्ती करून प्रश्न दिनविशेषावर पण विचारले गेलेले आहे. जसं की 12 महिन्याचे संपूर्ण आपल्याला दिनविशेष माहीत असणे गरजेचे आहे. दिनविशेष विषय कोणकोणते दिनविशेष, पर्यावरण दिनविशेष, जसं की कामगार दिन, असे दिनविशेषावर प्रश्न पण विचारले गेलेले आहे. आतापर्यंत तुम्ही मागचे प्रश्न बघितले तर MCQ, त्याच्यामध्ये तुम्हाला विशेषावर कोणकोणते प्रश्न आले हे माहिती होईल. जसे की पुरस्कार, सामान्य पुरस्कार, सामान्य याच्याविषयी माहिती असणे. पुरस्कार, कोणकोणते पुरस्कार, आता भारतरत्न पुरस्काराविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. आतापर्यंत किती जणांना दिले, आता कोणाला दिले, हे घटक पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जसं की प्रसिद्ध पुस्तके आणि त्यांचे साहित्य महत्त्वाचे. आता पोलीस भरतीसाठी आता मागच्या काही भरतीमध्ये बी पुस्तक व त्यांचे लेखक बघा, लेखक आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. कोणते साहित्य कोणी लिहिले, कोणत्या लेखकाने लिहिले साहित्य, लेखक, त्यांचे प्रसिद्ध पुस्तके हे आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. जसं की त्याच्यामध्ये एक ते सामान्य ज्ञान GK GS मध्ये आपल्याला वाटतो भूगोल संपूर्ण करावा लागतो का? संपूर्ण करावं लागत नाही. त्याच्यामधले बेसिक बेसिक घटक आपल्याला करणे गरजेचे आहे. जसं की स्टेट बोर्डमधले जे जुने पुस्तक आहे ते तुम्ही वापरा आणि भूगोलांचा अभ्यास बऱ्यापैकी करू शकता तुम्ही. भूगोलाचा जसं की संपूर्ण महाराष्ट्राचा भूगोल बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या भूगोलवर आपल्याला बेसिक बेसिक माहिती असणे गरजेचे आहे. जसं की संपूर्ण नद्या, पर्वत, डोंगर याविषयी माहिती असणे गरजेचे आहे. जसं की जिल्हे, कोणकोणत्या जिल्ह्याला कोणकोणत्या राज्याची सीमा लागत आहे हे आपल्याला त्या महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये माहीत असणं गरजेचे असते. बरं, प्रश्न विचारले गेले तर कसे विचारले जाऊ शकतात, म्हणजे MCQ police भरतीमध्ये जास्त करून महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल व पर्यावरण, कृषी याच्यावर कसे प्रश्न असतात, बेसिक प्रश्न असतात, ते माहिती असणं बी आपल्याला खूप गरजेचं आहे. बेसिक प्रश्नाविषयी माहिती जाणून घेणे म्हणजे मागचे जे प्रश्न आले ना आतापर्यंत, बेसिक कोणकोणते प्रश्न विचारले गेले पोलीस भरतीसाठी, कोणकोणत्या घटकावर जास्त भर देण्यात आला, महाराष्ट्रावर जास्त भर देण्यात आला की महाराष्ट्रातल्या कोणत्या घटकावर जास्त भर देण्यात आला, जसं की नदी, पर्वत, जिल्हे, कोणत्या जिल्ह्यात किती तालुके आहेत, कोणत्या जिल्ह्याची सीमा कोणत्या राज्याला लागून आहे, हे आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये सविस्तर माहिती मिळून जाईल. जसं की अर्थव्यवस्था, आपल्याला अर्थव्यवस्था बेसिक बेसिक माहिती अर्थव्यवस्थेची असणे गरजेचे आहे. जसं की RBI, बेरोजगारी, रोजगारी, अर्थव्यवस्था कोणकोणत्या प्रकारे डेव्हलप होत आहे, पायाभूत सुविधा, असे घटक असणे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. जसं की विज्ञान बघायला गेलं तर आपण स्टेट बोर्ड जे जुने पुस्तकं असतात स्टेट बोर्डचे 5वी ते 10वीपर्यंत तुम्ही संपूर्ण सविस्तर अभ्यास करा. त्यांच्यावर आतापर्यंत जसे तसे प्रश्न स्टेट बोर्डचे उचलून तुम्हाला पोलीस भरतीच्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये बघायला भेटणार आहे. स्टेट बोर्डवर जास्त प्रश्न त्यांनी भर दिलेला आहे. जसं रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, आरोग्यशास्त्रामध्ये लसी, रोग, कोणत्या रोगावर कोणकोणती लस दिली जाते हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. आणि ते दुसरा एक महत्त्वाचा घटक म्हणजे इतिहास. आपल्याला इतिहास बघायला गेलं तर आपल्याला वाटतं भरपूर सगळाच इतिहास करावा लागते काय की बा, त्याच्यामध्ये इतिहास तर करावाच लागणार आहे. तुम्हाला बेसिक बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला स्टेट बोर्ड वाचावेच लागतात. स्टेट बोर्ड कोणकोणते वाचावे, प्राचीनसाठी काय करावं लागतं, सहावीचं स्टेट बोर्ड तुम्ही सगळं प्राचीन इतिहासासाठी वाचा. आणि ते एक महत्त्वाची गरज म्हणजे जर का तुम्हाला कोणत्या क्लासच्या नोट वाचायच्या असले तर ते पण वाचू शकता, पण तुम्हाला सहावीचे स्टेट बोर्डसाठी पुस्तक प्राचीनसाठी सहावी स्टेट बोर्ड पुस्तक वाचणं गरजेचं आहे. जसं की मध्ययुगीन याच्यासाठी सातवीचं जुनं स्टेट बोर्ड वाचवा. जसं की आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास यासाठी आठवीचं स्टेट बोर्ड वापरा जुनं एकदम. महाराष्ट्र अकरावीचं पुन्हा ट्वेल्थ पुन्हा अकरावीचं पुन्हा स्टेट बोर्ड वाचा तुम्ही जुनं, त्याच्या नोट्स काढा. किंवा कोणत्या जसं की समाजसुधारकावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. एखाद्या के सागरचं समाजसुधारकाविषयी संपूर्ण माहिती असलेलं पुस्तक वापरा तुम्ही. के सागरच्या पुस्तकामधून बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले घेण्यात आले, जसं की याच्यावर आधुनिक, मध्ययुगीन, प्राचीन इतिहासाचं स्टेट बोर्ड पुस्तकावर प्रश्न येतात. तुम्हाला एखादं वाटलं तर कोणतं रेफरन्स बुक वापरा, तुम्ही के सागरचं वापरू शकता. जसे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास याच्यासाठी चौथीचं स्टेट बोर्डचं पुस्तक तुम्ही सविस्तर अभ्यास करा. त्याच्यामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती बऱ्यापैकी भेटून जाईल, म्हणजेच संपूर्ण भेटल्यासारखी भेटून जाईल. जसं समाजसुधारकासाठी काय करायचं आपल्याला, अकरावीचं जुनं पुस्तक जे असते तर नवीन बघा तुम्ही, नवीन पण वाचा, पण जुनं पुस्तक वाचणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तुम्ही ते पुस्तक वाचा, नोट्स काढा, तुम्हाला एखादा रेफरन्स बुक वाचा वाटलं असलं ते वाचा, पण तुम्हाला स्टेट बोर्डचे जुने पुस्तकं करणे खूप गरजेचं आहे. त्यामध्ये दुसरं एक संगणक व माहिती तंत्रज्ञान. प्रत्येकाने MSCIT केलेलीच असते. आता नवीन MSCIT विषयी तुम्हाला काय तेवढं काय सांगायची गरज नाही. त्याच्यामध्ये बेसिक बेसिक माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे MSCIT विषयी. जसं की MSCITची बेसिक बेसिक माहिती असेल, जसं की संगणक व माहिती तंत्रज्ञान याच्याविषयी तुम्हाला बेसिक बेसिक माहिती ठेवून माहीत असणं गरजेचं आहे. त्याचा तुम्ही अभ्यास सविस्तर करा. एक महाराष्ट्रातील जिल्हे व संक्षिप्त स्वरूप रूपे, संक्षिप्त रूपे व महाराष्ट्रातले जिल्हे. मग आता तुम्ही समजा तुम्ही पुणे या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकला पोलीस भरतीचा, तर तुम्हाला पुणे वाचू शकता, बेसिक माहितीसाठी तुम्हाला वापरणं गरजेचं आहे संगणक व माहिती तंत्रज्ञानासाठी. तर महाराष्ट्राचा जिल्हे व संक्षिप्त स्वरूप, जर पुणे विभागामध्ये तुम्ही फॉर्म टाकला, पुणे विभागामध्ये फॉर्म टाकला तर तुम्हाला पुणे विभागाची बेसिक माहिती असणं, भौगोलिक माहिती असणं गरजेचं आहे. जसं की पुणे विभागामध्ये तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म टाकला, पुणे हे जिल्हा कोणकोणत्या जिल्ह्याला लागून आहे, पुणे जिल्ह्यातून कोणत्या नद्या वाहतात, हे तुम्हाला सविस्तर माहिती जाणून घेणे गरजेचं आहे. जसं की तुम्ही फॉर्म टाकत आहात ना कोणत्या जिल्ह्याचे, पुणे, नाशिक, नागपूर, तर त्याविषयी तुम्हाला भौगोलिक माहिती असणं गरजेचं आहे. त्याच रिलेटेड जसं धरलं तर चालू घडामोडी. चालू घडामोडी हे टॉपिक असं आहे की तुम्हाला जेव्हा पोलीस भरती येईल तर त्याच्या एक वर्ष अगोदर तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास करणे गरजेचं आहे. त्यामध्ये इथं बघा संपूर्ण हे जे घटक आहे भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र याच्या रिलेटेड तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास करावा लागणार आहे. तर आज आपण इथे थांबू. GK GSचे प्रश्न आपण असेच घेत राहू. धन्यवाद.